हैदराबाद गॅजेटवरील शासन निर्णय रद्द करावा तसेच 53 लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द कराव्यात या मागणीकरिता अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष माळी यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी समाज बांधवांनी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना 9 सप्टेंबर रोजी निवेदन दिले. 2 सप्टेंबर रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहे असा शासन निर्णय अध्यादेश GR काढला व त्या GRमुळे सकल ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे. सकल ओबीसी समाज त्याचा निषेध करीत आहे. तसेच 53 लाख बोगस कुणबी नोंदी त्वरित रद्द कराव्यात तसेच न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करावी. ओबीसी समाजात मराठा समाजाची घुसखोरी आणि त्यांना आमच्या ताटातील आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र वेगळ्या प्रवर्गात आरक्षण द्यावे, असे न झाल्यास संपूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उचलून आंदोलन करेल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज इथं सर्व समस्त ओबीसी बांधवांतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ओबीसी समाजाला आजपर्यंत ज्या 350 जाती आहेत छोट्या मोठ्या, की अगदीच बोटावर मोजण्या एवढाले ज्या लोकसंख्या त्या सगळ्या ह्या ओबीसीमध्ये समाविष्ट आहेत आणि अशा ओबीसी समाजावर अन्याय करून इतरांना त्यातलं आरक्षण देऊ नये. इतर जे कोणी मागणी करत असेल, जसा मराठा समाज जर मागणी करत असेल तर त्यांना त्यामध्ये या सर्वांवर या सर्व गोष्टींचा कळत न कळत परिणाम होणार आहे. तर ह्या ह्या ज्या सर्व छोट्या मोठ्या जातींचं आरक्षण आणि ओबीसीचं जे हक्क आहे तो हिरावून न घेता इतर जातींना त्यात समाविष्ट न करता त्यांना वेगळं आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं अशी प्रमुख मागणी.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा.
विजय असो.
हा बाबू, काय बोलणार? बोल.
आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीने प्रांताधिकारी भुसावळ कार्यालय या ठिकाणी प्रांत श्री जितेंद्र पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आला की 2 सप्टेंबर रोजी राज्य शासनाने जो GR काढला हैदराबाद गॅझेटनुसार, तो GR रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही आज दिलेल्या निवेदनामध्ये उल्लेख केलेला आहे. तसेच 53 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहे, त्या नोंदी रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा घुसखोरी आम्हाला चालणार नाही. आमचा ताट आम्हाला जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला जेवण करू द्या, आमच्या ताटातलं दुसरं कोणीही हिसकवू नये असं प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. हीच प्रामुख्याने मागणी आम्ही राज्य शासनाकडे पण देखील करतो आहे की महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आणि समस्त सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे की आमच्या ताटातलं कोणालाही दुसऱ्याला देऊ नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आरक्षण देण्यामध्ये आमच्या कुठल्याही प्रकारचा त्यांना विरोध नाही आहे मराठा समाजाला, परंतु आम्हाला जे दिलेलं गेलेलं आहे ते आरक्षण कोणालाही दुसऱ्याला न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी प्रामुख्याने या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.